गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मनसे अध्यक्ष Raj Thackeray हिंदूंच्या अंत्यसंस्कारावरून रोखठोक मत व्यक्त केलंय. अंत्यसंस्काराला लाकडाचा वापर न करता विद्युत दाहिनीचा वापर करण्याचं रोखठोक मत Raj Thackeray व्यक्त केलंय. Raj Thackeray भूमिकेनंतर संस्कृतीचा मुद्दा उपस्थित करत अनेकांनी याला विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. अंत्यसंस्कारासाठी विद्युत दाहिनीचा वापर करण्याचा जी रोखठोक भूमिका आहे ती Raj Thackeray मांडली.
सुरू झालेला आहे.
वृक्षतोडीमुळे जंगल नष्ट होत असल्याचंही Raj Thackeray म्हणाले.
देशामध्ये आपल्या हिंदूंचे अंतिम संस्कार, अंत्यविधी हे लाकडावरती होतात. कुठून येतं लाकूड? लाकूड येणार कुठून? या देशातली जंगलतोड झाल्याशिवाय लाकूड येणारच नाही. आणि ह्याला पर्याय म्हणून काय त्या इलेक्ट्रिक विद्युत वाहिनी दाहिनी आल्यात ना, काही जण असतात कर्मठ, नाही नाही विद्युत दाहिनी नाही आमच्या परंपरेनुसार. का विद्युत दाहिनी केल्यावरती काय कल्याणला उतरवतात? देशभर विद्युत दाहिन्या झाल्या पाहिजेत. त्या विद्युत दाहिन्या झाल्या तर लाकूड लागणार नाही, लाकूड लागणार नाही मग जंगल राहतील.
अनेक ठिकाणी विद्युत वाहिन्या ज्या आहेत, जल वाहिन्या ज्या आहेत त्या टाकल्या गेलेल्या आहेत, परंतु संस्कृतीचा जो पगडा आजही हिंदू मनावर आहे तो काही अंशी आता कमी व्हायला वेळ लागेल, परंतु कालांतराने हे करणं गरजेचं ठरेल आणि त्याची सुरुवात मला वाटतं आपल्याकडे झालेली आहे, परंतु याला लागणारा कालावधी किती लागेल हे आजच्या घडीला सांगता येणार नाही.
Raj Thackeray जो सांगितलेला मुद्दा आहे विद्युत दाहिनीचा, हा स्वागतार्ह आहे. मुख्य म्हणजे लाकडं वाचवण्यासाठीच आहे. भारताचा हिशोब केला तर मी ऐकलेला आकडा असा आहे की जवळजवळ ऐंशी लाख ते एक कोटी लोकांना अंत्यसंस्कारासाठी लाकडाचा वापर केला जातो. तर तसा विचार केला तर जवळजवळ दीड ते दोन कोटी लाख झाडं कापली जातात दररोज, दरवर्षी. तर एवढा हिशोब केला तर हा हिशोब कसा सोडवणार आहे? मला वाटतं विद्युत दाहिनी हा पर्याय अतिशय चांगला आहे.
तर देशभरामध्ये अंत्यसंस्कारासाठी किती लाकूड वापरलं जातं त्यावर एक नजर टाकूया ग्राफिकच्या माध्यमातून. दोन हजार वीस मध्ये भारताचा मृत्यूदर सरासरी त्र्याऐंशी लाख होता. दोन हजार एकोणीस मध्ये भारतात नोंदणीकृत मृत्यूंपैकी सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के मृतदेहांचं दहन झालं.
पंच्याऐंशी लाख मृत्यूंपैकी पंच्याहत्तर टक्के मृतदेहांचं म्हणजे सुमारे चौसष्ट लाख मृतदेहांचं दहन झालंय. एक मृतदेह जाळण्यासाठी सरासरी तीनशे ते पाचशे किलो लाकूड वापरलं जातं. चौसष्ट लाख मृतदेहांसाठी सरासरी प्रत्येकी चारशे किलो प्रमाणे दोन अब्ज छप्पन्न कोटी किलो लाकडाचा वापर झाला. दरवर्षी अंत्यसंस्कारासाठी सुमारे पंचवीस ते तीस लाख टन लाकडाचा वापर करण्यात आला.